धर्म बदलण्यासाठी EijazKhan ची Pavitra Puniaवर जबरदस्ती, यासाठी तिने केलं Break-up. Bigbossच्या चौदाव्या पर्वात सहभागी झालेली अभिनेत्री Pavitra Punia आणि EijazKhan एकमेकांना शोमध्ये भेटले. शोमध्ये असताना दोघांमध्ये खूप भांडण झाली, पण नंतर हळूहळू हे भांडण प्रेमात बदललं. Bigbossच्या घरातून बाहेर पडल्यानंतर दोघे एकमेकांना डेट करू लागले. मात्र ह्या दोघांचं नातं फार काळ टिकू शकलं नाही. रिलेशनशिपच्या दोन वर्षानंतर त्यांचा Break-up झाला. जितकी ह्यांच्या अफेअरची चर्चा झाली तितकाच त्यांच्या Break-upचाही सर्वांना धक्का बसला. या वर्षीच्या सुरुवातीला पवित्राने Break-up झाल्याचं जाहीर केलं. विचारांमध्ये मतभेद असल्याचं कारण तिने तेव्हा सांगितलं होतं, पण आता पवित्राने वेगळाच खुलासा केला आहे. मीडिया पोर्टलशी बोलत असताना पवित्राने सांगितलं, आमचे Break-up धर्मामुळे नाही झाले. मी कोणताही हिंदू मुस्लिम वादविवाद करत नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या धर्माशी एकनिष्ठ असलेच पाहिजे. माझा असा विश्वास आहे की मुस्लिम मुलीने हिंदू घरात लग्न केलं तरी हिंदूने तिला धर्म बदलायला भाग पाडू नये. तसेच कोणत्याही मुस्लिमाला हिंदू मुलीचे धर्मांतर करण्याचा अधिकार नाही आहे. यापुढे ती असं म्हणाली की आमच्या नात्यात बऱ्याच दिवसांपासून समस्या होत्या. बऱ्याच वेळा मी सर्व काही नीट करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र जेव्हा मी केलेल्या सर्व प्रयत्नातून काहीच उपाय निघाला नाही आणि पाणी डोक्यावरून गेलं तेव्हा मी त्याच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. एजाजकडून धर्मांतराचा दबाव होत असल्याने पवित्राने Break-up केल्याची जोरदार चर्चा होती. त्यावरही तिने स्पष्टीकरण दिलं आहे. माझ्या कुटुंबियांनी माझी खूप साथ दिली. या इंडस्ट्रीत जात पात धर्म यांना कोणतीच जागा नसल्याचं त्यांना माहीत आहे. मी एजाजला आधीच स्पष्ट केलं होतं की मी माझा धर्म बदलणार नाही. जर एखादी व्यक्ती त्याच्या धर्माशी प्रामाणिक राहत नसेल तर ती तुमच्याशी कशी प्रामाणिक राहील, असं ती पुढे म्हणाली. पवित्राबरोबर Break-upबद्दल आता एजाजकडून पण रिॲक्शन आली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की त्यांच्या घरामध्ये वेगवेगळ्या धर्माची लोकं आहेत आणि तो सगळ्या धर्मांना खूप मानतो आणि जेव्हा त्याच्या वडिलांना या बाबतीत समजलं तेव्हा तेच खूप जास्त नाराज झाले. एजाजने या सगळ्यांना स्पष्टीकरण देत असताना सांगितलं आहे की ते सर्व धर्मांचं मान राखतात, सगळे सण सेलिब्रेट करतात. तर तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.